कागल शहरातील सणगर सोसायटी येथे सोन्यासारखा आनंद देणारे 1 ग्रॅम गोल्ड फॉर्मिंग मधील सर्व आभूषणे आणि इमिटेशनसाठी सौ साईश्री अमित शिंदे व अमित शंकरराव शिंदे यांनी नव्याने सुरू केलेल्या राधा आभूषण या शोरूमचे उद्घाटन नामदार हसनसो मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच खास महिलांसाठी, भाग्यवान बहिणींसाठी लकी ड्रॉ विनामूल्य राधा नथ 21 व राधा पैठणी 1 माऊली महिला विकास संस्थेच्या अध्यक्ष सौ अमरीन नवीद सो मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते भाग्यवान महिलांना लकी ड्रॉ प्रमाणे देण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष संगीता प्रकाशराव गाडेकर, कोल्हापूर CPRच्या नेत्ररोग तज्ज्ञ ऐश्वर्या ठोंबरे, माजी नगरसेविका नूतन बारवाडे गाडेकर, मधुरा सणगर, स्वरा जकाते, सुनीता सर्जेराव शिंदे, शिंदे कुटुंबीय, त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार व परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क, कागल.